भैयांना मुंबईमध्ये आणि राज्यात राहू द्यायचं का याचा विचार करावा लागेल. मनसे मुंबई अध्यक्ष संदीप देशपांडे यांनी अशी आक्रमक प्रतिक्रिया दिल्याचं पाहायला मिळालं. मराठी माणसाचा पक्ष बंद व्हावा म्हणून भैया प्रयत्न करतात असं सुद्धा देशपांडे म्हणतायत. तर कोणत्या तरी भैयाची कोर्टामध्ये मनसेची मान्यता रद्द करावी यासाठी याचिका करण्यात आली आहे असं सुद्धा देशपांडे यांनी म्हटलंय. संदीप देशपांडे यांनी अशी एक्सपोज केलेली आहे आणि त्यामध्ये त्यांनी ही आक्रमक भूमिका मांडली आहे.
मुळात असं आहे की कोण भैये बिये लोक ठरवणार का मनसेचा पक्ष मान्यता ठेवायची की नाही. जाऊ दे सुप्रीम कोर्ट, आम्हाला फरक नाही पडत त्याचा, आम्ही जी कायदेशीर लढाई ते लढू. पण या भैयांना जर एवढा माज असेल आणि मराठी पक्ष जर बंद करायच्या मागे लागले असतील तर मग भैयांनी पण इथे राहायचं की नाही आम्हाला विचार करावा लागेल.
आणि ही एक्सपोज संदीप देशपांडेची आणि आक्रमक झाल्याचं पाहायला मिळालं. मराठी माणसाचा पक्ष बंद व्हावा म्हणून भैया प्रयत्न करतात असं वक्तव्य देशपांडे यांनी केलेलं आहे. कोणत्या तरी भैयाची कोर्टात मनसेची मान्यता रद्द करावी यासाठी याचिका पाहायला मिळाली. भैयांना राज्यामध्ये राहू द्यायचं का असा सवाल सुद्धा त्यांनी उपस्थित केलाय. संदीप देशपांडेंनी हा आक्रमक पवित्रा उभारलेला आहे आणि नुकतंच त्यांनी आक्रमक होत एक्सपोज केलेली आहे. भैयांना मुंबईमध्ये आणि राज्यामध्ये राहू द्यायचं का याचा विचार करावा लागेल. मनसे मुंबई अध्यक्ष संदीप देशपांडेंनी आक्रमक प्रतिक्रिया दिली आहे. मराठी माणसाचा पक्ष बंद व्हावा म्हणून भैया प्रयत्न करतायत असं सुद्धा संदीप देशपांडे म्हणतायत. आणि राज ठाकरेंविरोधात सुप्रीम कोर्टामध्ये याचिका दाखल करण्यात आलेली आहे आणि ज्यामुळे आपण मगाशीच पाहिलं काही क्षणापूर्वी संदीप देशपांडे आक्रमक झालेले होते. उत्तर भारतीय विकास सेना प्रमुख सुनील शुक्ला यांनी ही याचिका दाखल केली आणि मनसैनिक हिंदी भाषिकांवर हल्ले करत असल्याचा आरोप करण्यात आला आहे. राज ठाकरेंच्या प्रक्षोभक भाषणानंतर हल्ले होत असल्याचा सुनील शुक्ला यांचा आरोप आहे आणि निवडणूक आयोगानं मनसेची मान्यता रद्द करण्याची मागणी याचिकेमधून करण्यात आली आहे. त्यामुळे राज ठाकरेंविरोधात सुप्रीम कोर्टामध्ये याचिका दाखल करण्यात आल्याची माहिती आहे.
राजसाहेब ठाकरे, तुम्ही हिंदूंना मारायचा आदेश दिलेला आहे असं वाटतोय. महाराष्ट्रात राहून छत्रपती शिवाजी महाराजांचा हिंदवी स्वराजचा अपमान पण तुम्ही करतायत. मराठा आरक्षणाला तुमचा सपोर्ट नाही. राजसाहेब ठाकरे, आपण केवळ उत्तर भारतीय नव्हे, मराठी लोकांचा पण विरोधक आहे. म्हणून मी तुमच्या विरुद्ध सुप्रीम कोर्टमध्ये जाऊन ही याचिका केलेली आहे.